हॅलो आणि नमस्कार. TAIT संदर्भात जी आपण सिरीज चालू केली त्या सिरीजमधला हा पार्ट 2, ज्यामध्ये बऱ्याच जणांचे हे पण डाऊट्स असतात की सर याला Sectional Cut off असतो का? म्हणजे जसं मराठी एक विषय, त्यानंतर इंग्लिश एक विषय, बुद्धिमत्ता चाचणी एक विषय आहे, गणित एक विषय, सायकोलॉजी किंवा मानसशास्त्र हा एक विषय, तर यासाठी प्रत्येक विषयात पास होणं बंधनकारक आहे का? नाही, प्रत्येक विषयात पास होणं या ठिकाणी बंधनकारक नसतं. म्हणजे TAIT एक्झाममध्ये कुठलाही Sectional Cut off नसतो. मग फॉर एक्झाम्पल मॅथ्स रिजनिंगमध्ये 120 मार्कांचं मॅथ्स रिजनिंग येतं, 110 ते 120 मार्कांचं मॅथ्स रिजनिंग येतं. मग 110 ते 120 पैकी किंवा माझ्या एक्झाममध्ये 110 मार्कांचं मॅथ्स रिजनिंग आलं आणि मला तिथूनच 110 पैकी जवळजवळ 100 मार्क्स तिथून पडले आणि मी मराठीमधून ती 15 मार्क मिळवले आणि असे जर मला टोटल मार्क मिळाले आणि जर मला इंग्लिशमध्ये 0 मार्क पडले किंवा सायकोलॉजीमध्ये मला कमी मार्क पडले तर माझा कट ऑफ निघेल का? तर हो, कारण याला Sectional Cut off जो आहे तो कुठल्याही प्रकारचा Sectional Cut off यासाठी नाहीये. इथं फक्त आणि फक्त ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो कन्सिडर केला जातो. जर तुम्ही TAIT परीक्षांची तयारी करतायत आणि योग्य मार्गदर्शनाची वाट बघतायत तर जास्त वाट तुम्हाला बघण्याची गरज नाही, कारण आपण एक्झाम नीतीच्या माध्यमातून, एक्झाम नीती मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण स्पेशल TETसाठी एक नवीन बॅच जी आहे ही लॉन्च केली आहे, ज्या बॅचचं नाव आहे विजयी भव बॅच. प्रत्येक विषय तुम्हाला त्या बॅचमध्ये शिकवले जाईल, PDF provide केले जातील, नोट्स मिळतील आणि तुमच्याकडून पूर्ण अभ्यास जो आहे हा करून घेतला जाईल. यासाठी एक्झाम नीती नावाचं ॲप जे आहे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला ती बॅच बघायला मिळेल. या बॅचचे जर डेमो लेक्चर्स तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही Rising Teachers या यूट्यूब चॅनलवर जाऊन डेमो लेक्चर सुद्धा बघू शकता. धन्यवाद.